संक्रांतीचे वाण नेमके का द्यायचे हे आधी जाणून घ्या. मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यात येणारा एक शेती संबंधित सण आहे. सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. भारतीय संस्कृती ही कृषी संस्कृती आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना स्त्रिया देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात. हा सण जानेवारी महिन्यात व hindu पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात येतो. संक्रांतीच्या दिवशी गृहिणी एकमेकींना वाण देतात आणि एकमेकींचे अभिष्टचिंतन करतात. पण वाण देताना काय द्यावे आणि काय देऊ नये हे जाणून घेऊ. दिल्याने वृद्धी होते, वाढ होते असे आपण मानतो. त्यामुळे द्यायचेच आहे, द्यावे लागते म्हणून देऊ नका. वाटल्यास कमी बायकांना बोलावून द्या, पण चांगली, वापरातली आणि उपयोगी ठरेल अशी वस्तू द्या. वाणामध्ये साबण अथवा शॅम्पू चालत नाहीत. तेल दिले तर सौभाग्य वाणामध्ये येते, त्यामुळे कंगवा, आरसा, काजळ आणि गजरा द्यावा लागतो. शिजवलेले खाद्यपदार्थ देखील चालत नाहीत, मात्र कोरडा शिधा दिलेला चालतो. त्याहीमध्ये खिचडी देणे चांगले मानतात. वाणामध्ये पहिल्या वर्षी हळदी कुंकू, दुसऱ्या वर्षी बांगड्या, तिसऱ्या वर्षी कंगवा आरसा, चौथ्या वर्षी खिचडी, पाचव्या वर्षी नारळ लुटले जातात. पाचव्या वर्षानंतर आपल्याला जमेल ती वस्तू दिले जाते. ढीगभर बायकांना बोलावून काहीतरी हातात थोपवण्यापेक्षा कमी जणींना बोलवून उत्तम प्रतीची वस्तू देणे जास्त हितकर. त्यातही सर्वांना समानच वाण दिले पाहिजे अशी अपेक्षा असते. एकीला एक द्यायचे आणि दुसरीला भलते असे करू नये. अशा प्रकारच्या दर्जेदार मराठी माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मराठी प्राईमला सबस्क्राईब करायला विसरू नका.